Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत भिवापूर नांद मार्गावर. हा रस्ता आपण पाहू शकता, या रस्त्याची काय अवस्था झाली आहे. रस्त्याची फार चाळण झाली आहे, पण हा रस्ता बनवणारं जे कंत्राटदार आहे आणि संबंधित प्रशासनाचे अधिकारी आहेत त्या सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. हा रस्ता बनवताना त्या ठिकाणी कशा प्रकारचं मटेरियल वापरण्यात आलं किंवा त्याचा दर्जा गुणवत्ता आपण पाहू शकता. आणि हा रस्ता अतिवर्दळीचा आहे, तर तातडीने या रस्त्याची या रस्त्याचं बांधकाम पुन्हा चांगल्या पद्धतीने करण्यात यावं अशी मागणी गावकऱ्यांची आहे आणि या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांची आहे. मोठ्या प्रमाणात टिप्परची वाहतूक होत असते, ज्या टिप्परमध्ये रेती गिट्टी अशा प्रकारची वाहतूक होत असते आणि या ओव्हरलोडमुळे ही रस्त्याची अशी चाळण झालेली आहे. तर बऱ्याच लोकांचे अपघात या रस्त्याच्या अशा या अवस्थेमुळे होत असतात, आपण पाहू शकता. तरी शासनाने प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. या सगळ्या अवजड वाहनांमुळेच या रस्त्याची वाट लागली आहे. मोठ्या प्रमाणात गावकरी दुचाकीने प्रवास करत असतात, तर त्या दुचाकी स्वारांना जीव मुठीत धरूनच या रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. अनेकदा त्यांचे अपघात होतात, कोणी जखमी होतं तर कोणाला जीवाशी मुकावा लागतो. प्रशासनाने वेळीच दखल घेऊन या रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी जोर धरत आहे. पाहू शकता आपण दुचाकी स्वाराला कसा खड्डे चुकवणं, जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. शेतकऱ्यांचे अपघात या मार्गावर झालेले आहे आणि या रस्त्याच्या आजूबाजूला शेतीच शेती आहे जिकडे तिकडे, तर शेतकऱ्यांना याच रस्त्याने यावं लागतं शेतीची अवजारं साहित्य घेऊन. तर त्यामुळे शासनाने तातडीने या रस्त्याचं दुरुस्तीकरण करावं अशी मागणी या ठिकाणचे जे आसपासचे शेतकरी आहेत त्यांच्याकडून केली जात आहे. सोबत इथे जवळच ग्रामपंचायत टाका आहे, तर त्या टाका ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया अधिक माहिती आणि या आसपासच्या नागरिकांना जो त्रास होत आहे या रस्त्याच्या अशा अवस्थेमुळे, तर त्यांच्याकडनं आपण अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार, काय सांगाल आपण या रस्त्याबद्दल?
नमस्कार. हा रस्ता मा- मागे दोन ते तीन वर्ष अगोदर बनलेला होता, पण दोन तीन वर्षानंतर हा रस्त्याची एकदम अशी खराब परिस्थिती झालेली आहे. साधे आम्ही आमचं मार्केट भिवापूर आहे, नेहमी जाणे इतका त्रास होते हा र- रोडनी जायला की खूपच. आणि आता तर पावसाळा चालू होईल. माझी सरकारला म्हणजे माझी सरकारला विनंती राहील की हा रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करून हा नागरिकांसाठी अ, चांगला रोड इथं बनला पाहिजे.
अशी माझी मागणी आहे सरकार.
इकडच्या गावांमधून काही विद्यार्थी पण भिवापूरला शिकायला येत असतील.
हो हो भरपूर, म्हणजे
या रस्त्यानं नेहमीच त्यांचं येणं जाणं असेल सायकलनी.
नेहमीच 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 येणं जाणं आहे. जवळीपासनं इकडे सरांडी मांडव्यापासून जे लोक आहे, जवळीपासून आमच्या टाक्याचे लोक पण आणि इथे जवळपासचे खेड्यातले लोक, म्हणजे त्यांचं मेन शिक्षणासाठी विद्यार्थी म्हणजे भिवापूरला जातात. आणि मोठी बाजारपेठ म्हटलं तर भिवापूरच आहे. तर रोजचं जाणं येणं लोकांचं ह्याच रोडनी होते आणि खूप त्रास होते ह्या रोडनं जायला.
अनेकदा अपघात पण होत असतील या ठिकाणी, झालेले आहेत ना?
हो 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 खूपदा अपघात झालेले आहे. आणि कधी कधी आता जो नेहमी माणूस आहे त्याला थोडंसं कळते की इथं गड्डा आहे बुवा, पण एखादी माणूस नवीन आला तर त्याला कळत नाही, अंदाज येत नाही, त्याच्यामुळे अपघाताचे प्रमाण आणखी वाढू शकतात ह्या रोड.
त्याला खड्डा चुकवायला जरा अडचणच जाते नव्या माणसाला.
हा, अडचणच जात. बरोबर.
तर आपलं काय म्हणणं राहील एकंदरीत आता?
माझं म्हणणं हेच आहे की लवकरात लवकर आपल्या देशाचे म्हणजे जे विकास पुरुष आहे nitingadkari त्यांच्याकडे हे खातं आहे, तर आम्ही त्या वारंवार मागणी करू त्यांच्याकडे आणि लवकरात लवकर हा रोड बनला पाहिजे. त्याच्यामुळे नागरिकांना जो होणारा त्रास आहे तो कमी होईल.
आपल्या स्थानिक आमदारांच्या माध्यमातून हे काम आपण मार्गी लावू शकता की नाही?
अपेक्षा कमी आहे पण आपण प्रयत्न करू.
अच्छा, का बरं त्यांच्याकडनं प्रतिसाद मिळत नाही का?
हां, नाही नाही भरपूरदा प्रतिसाद मिळत नाही. आपण प्रयत्न केले आहे, पण बघूया, आपण प्रयत्न करू, जिकडून काम होईल तिकडून चांगलं.
हम्म. निश्चितच आपल्या प्रयत्नांना यश येईल अशी आशा करतो आम्ही. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आपलं नाव,
दशरथ खोब्रागडे, तातुली.
राहणं कुठे आहे? हा जो रस्ता आहे तुमच्या मागून चाललेला, हा रस्ता कुठे जातो?
हा हो, हा जातो भिवापूरला, हायवेला मिळतो.
इकडे.
हो.
आणि इकडे कोणते गाव आहे?
अं, आपला नानपासून पिरियापर्यंत तो रस्ता जाते.
तर या रस्त्याची ही जी अवस्था झाली आहे त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही म्हणतो का हा रस्ता पुरा खराब झाला आहे.
कशामुळे झाला? कोणती वाहतूक होते इथून?
हा इथून जात्या आपल्या अं, याचा आपल्या अं, कोयल्याचा कोयल्याचा जातो ना, हे खाली रस्ते जातात त्या, त्याच्यामुळे हा रस्ता पुरा खराब.
हम्म.
हायवेचे जे आहेत त्याच्यामुळे हा त्रास खूप आहे.
मोठे ट्रक, जड वाहतूक या ठिकाणातून होते, त्याच्यामुळे रस्त्याची अशी दुरावस्था झाली आहे.
हो, मोठी रेट आहे. हो हा, दुरवस्था झाली आहे. पुन्हा आपल्या भिवापूर तो रस्ता पुरा खराब झाला आहे.
तुमची मागणी काय आहे? काय करावं गरजेचं आहे?
आम्हाला रोड करायचा आहे हा लवकर.
लवकरात लवकर
आम्हाला हा चार पदरी दोन पदरी रोड पाहिजे.
आहे तेवढाच राहील, त्याची डागडुजी होणं गरजेचं आहे.
हो, डागडुगी तर हे व्हायला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
कॅमेरामॅन रुपेश महाले सोबत सतीश तुळसकर, Vidarbha Awaaz news, Umred.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.